ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य पृथ्वीराज दादा तोडकर, राहिला पुणे वडगाव शेरी. तर आज इथं वाई धोम तीर्थाला आपण गोमुख तीर्थाला आलो आहोत. जर ज्यांना कोणाला काळूबाईचा आदिमाया आदिशक्तीचा संचार असतो त्यांनी इथं येऊन शुद्धीकरणाची आंघोळ करायची असती. जर शक्य असेल तर तुमच्या गुरूंसोबत यायचं असतं, जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या परिवारासोबत आलं तरी चालतं. हे पहा, हे गोमुख तीर्थ आहे. हे आईसाहेबांचं इथं आईसाहेबांनी इथं आंघोळ केलेली असं इथं महत्त्व आहे, अशी इथं दंतकथा आहे. म्हणून इथं येऊन तुम्ही नक्की आंघोळ करून जे काही तुमच्या मागे इडापिडा असेल सगळी घालून घ्यायची आहे. सर्वात प्रथम इथं आल्यावरती इथलचं पाणी नेऊन इथं शिवशंकराचं मंदिर आहे तिथं पाणी अर्पण करायचं आणि मग इथं आंघोळ करायची असती. तर पहा, अशा पद्धतीने इथून पाणी घ्यायचंय. चला, इथंच पुढे गेल्यावरती शिवशंभो महादेवांचं मंदिर आहे, तिथं स्वयंभू पिंड आहे, तिथं हे पाणी नेऊन अर्पण करायचंय. जे काय तुमच्या घरातील तुम्ही देव आणाल त्या पिंडीवरती ठेवून पाणी अर्पण करायचंय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पहा, अशा प्रकारे पाणी अर्पण करायचंय. इथं भैरवनाथाचं ठाण आहे, इथं पण पाणी अर्पण करून घ्यायचंय. हे झाल्यानंतर इथं पाणी अर्पण केल्यानंतर तिथं गोमुख तीर्थाला जाऊन सर्व आपल्या शिष्य परिवाराने परत ज्यांना कोणाला काळूबाईचं वारं येतंय त्यांनी आंघोळ करायची असते आणि वाऱ्याचं शुद्धीकरण करून घ्यायचं असतं.
केलं नाही.
काय तुमचे देव काढले नाही आणले ना? आता तिथं खाली उतरला ना, हा तिथं उतरलं ना तिथं गायमुखाची पूजा करायची. आधी त्याच्यावर पाणी ओतायचं, हळदी कुंकू लावायचं, हार घालायचा, परत मग माझे पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं, तर मग खाली
दाजी चला की हे जाईन का याच्यात?
हा. शिवशंकराच्या पिंडीला पाणी अर्पण केल्यानंतर इथं परत गोमुख तीर्थाला यायचंय आणि सर्वात प्रथम हे गोमुख तीर्थ धुवून घ्यायचं आहे.
पप्पा मग
धरा, हळदी कुंकू वाहून घ्या, गायमुखाला हार वगैरे घालून घ्या. तर ह्या गोमुख तीर्थाची पूजा करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने पूजा करायची आहे. हार घालून घ्या, असं घालायचा.
ओवाळून घ्या. हळदी कुंकू हार परत कापूर जाळून तिथं आरती करून घ्यायची आहे. घ्या इकडे. काळीचे चांग भले, बोल धावजी पाटलाचे चांग भले.
चांग भले. चांग भले.
डोक्यावर पदर घ्या. बोला काळूबाईच्या नावानं चांग भले.
चांग भले.
तर हे सर्व झाल्यानंतर बोल डोंगरवालीच चांग भले, बोल मांढरच्या काळीच चांग भले.
चांग भले. चांग भले.
आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे.
उधे उधे. उधे उधे.
बोल शिरूरच्या धावजी पाटलाच चांग भले.
चांग भले.
अशा पद्धतीने आपल्या शिष्याला आंघोळ घालून घ्यायचे आहे. जर आपले गुरु नसतील तर आपण स्वतःहून अशी आंघोळ केली तरी चालतं. सहा झाले ना? हम्म? तर इथं आता हे स्वच्छता व्यवस्थामुळं पंचामृताने आंघोळ करणं बंद केलं आहे. तर आपण इथं पाण्यामध्ये हळदी कुंकू टाकून व थोडंसं फुलाचा भुगा टाकून, फुलाच्या पाकळ्या टाकून आंघोळ करून घ्यायची आहे. बोल मांढरच्या काळीचे चांग भले, बोल डोंगरवालीचे चांग भले.
चांग भले. चांग भले.
या ताईवर दमानी या, इथं भरपूर.
हळूच या.
जगदंबा सुखाचं. जर तुमचे गुरु तुमच्या सोबत असतील तर तुमच्या गुरुचं इथं पाद्यपूजन करून घ्यायचं असतं.
आरती नाही ओवायला सोबत.
हा, जगदंबा सुखाचं ठेवू. तसंच ना. थांब. अशा पद्धतीने आपल्या गुरुच्या हातून इथं मळवट भरून घ्यायचा असतो सगळं. चोळ चोळ तिथं तोंड चोळ, ते गायचं पाणी ओतून.
अजून घे ना पाणी, का विकत घ्यायचं बे?
दे पाया पड तिथं. बघ इकडं चल.
बोल मांढरच्या काळीचे
चांग भले.
बोल डोंगरवालीचे आई राजाऊ
चांग भले. देव दे.
बोला शिरूरच्या धावजी पाटलाच
चांग भले.
किती झाले? बोल बावन चेड्याच्या मालकिनीचे
चांग भले.
आई लारन माणिक
उधव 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 उधव.
पाच झाले ना? बोल काळूबाईच्या नावानं चांग भले. बोल महाकालीचे चांग भले.
अंगठ्या बिंगठ्या लक्ष दे, जातील पाण्यात.
सुखाचं ठेव. सुखाचं. ये बस. मला वाटलं रोहितला दम लागला एवढा. बास चल पत.
देवा बुद्धानात्मा प्रकृती स्वभावा करोनि यज्ञं सकलस्परस्मै नारायणापि समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
काळूबाईच्या नावानं
चांग भले.
डोंगरवालीचे बोल शिरूरच्या धावजाचे
चांग भले. चांग भले.